शेतकऱ्यांच्या विविध मागण्याचे निवेदन अखिल भारतीय किसान सभेच्यावतीने मंद्रुप अप्पर तहसीलदार यांना यावेळी देण्यात आले. यावेळी खालील मागणीबाबत निवेदन देण्यात आले. एक, चालू वर्षी मान्सूनपूर्व अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील विविध पिकांचे अनंत नुकसान झाले असून त्या सर्व पिकाचे त्वरित शेत शिवारातील बांधावर जाऊन पंचनामा करण्यात यावा व हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. दोन, मागील गळीत हंगामामध्ये जिल्ह्यातील बऱ्याच साखर कारखानेदारांनी मोठ्या प्रमाणात ऊसाची गळप केलेली असून परंतु बऱ्याच साखर कारखानदाराकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल देणे बाकी आहे. थकीत असणाऱ्या साखर कारखानदारावर त्वरित कारवाई करण्यात यावी व शेतकऱ्यांचे थकीत बिल त्वरित अदा करा करण्यात यावी. तिसरा, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव द्यावी आणि हमीभावाप्रमाणे शेतकऱ्यांची माल खरेदी करावी. चौथा, गायरान व गावठाण सरकारी जमिनावरील घराची तळ जमिनीची जागा लाभार्थ्यांच्या नावे करा. पाचवा, शेतशिवारातील साखळी रस्ता नकाशाप्रमाणे प्रलंबित असणारे रस्ते शेतकऱ्यांच्या सोयीसाठी त्वरित व्यवस्था करण्यात यावी. अशा विविध मागण्यासंदर्भात मंद्रुप अप्पर तहसीलदाराकडे यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा सचिव सुलेमान शेख, तालुका अध्यक्ष जावेद आवटे, मंद्रुप शहर अध्यक्ष सिकंदर मकानदार, श्रीमंत डोमनाळे, हारून मकानदार, तुकाराम शेख संधी, मल्लिकार्जुन कांबळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील तहसील कार्यालय आणि मन दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील अप्पर तहसील कार्यालय या ठिकाणी शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये पहिल्यांदा चालू मान्सूनपूर्व पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने डाळिंब आहे, पपई आहे, त्यानंतर द्राक्ष आहेत, केळी या प्रमुख पिकांचं मोठ्या प्रमाणात नुक नुकसान झालेलं आहे. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं माननीय तहसीलदारांना निवेदन देऊन येथील जे स्थानिक आपले तलाठी आहेत त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर मागील गळीत हंगामामध्ये जिल्ह्यातील मोठ्या बरेच साखर कारखाने शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणात ऊसाची उ उचल केलेली आहेत आणि सा गळीत हंगामसुद्धा चांगल्या पद्धतीने केले आहेत. परंतु जिल्ह्यामध्ये बऱ्याच साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात रक्कम थकवलेली आहेत. आज प्रत्येक साखर कारखान्यावरती शेकडो शेतकरी रोज आपाप त्यांच्या आर्थिक परिस्थिती कुचंबल्यामुळं शेतकरी आज कारखानदार कारखान्यावर जात आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि किसान सभेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की ज्या साखर कारखानदाराकडं थकीत रक्कम आहे त्या सर्व साखर कारखानदारांनी थकीत रक्कम अदा करावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करावी ही शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी प्रामुख्याने मागणी केलेली आहे. त्यानंतर शे शेतामध्ये जे साखळी रस्ता आहे, नकाशामध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते सर्व पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. शेतकऱ्यांचं दूध उत्पादन, दूध वाहतूक, ऊस वाहतूक या करण्यासाठी शेतकऱ्यांना रस्ते राहिलेले नाहीत. नकाशाप्रमाणे आणि साखळी रस्ते त्वरित शेतकऱ्यांना मिळावे ही सुद्धा प्रमुख मागणी घेऊन या ठिकाणी किसान सभा या निवेदन दिलेले आहेत. अशा प्रकारे अनेक मागण्या घेऊन शेतकरी संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत. या मागण्या शासन शासन दरबारी मान्य व्हाव्या असं या ठिकाणी निवेदन देत आहोत. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, हम सब हम सब
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. एक है, एक है.